ग्रामस्थांनी नियोजन केलेल्या या यात्रेत बैलगाडा शर्यत असेल, संध्याकाळी दारूची आतषबाजी असेल, त्यानंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशाचाही कार्यक्रम पार पाडला जातो. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो. ग्रामस्थांनी यासाठी छानसं असं नियोजन केलेलं होतं. त्यामुळं परिसरातून जुन्नर असेल, पारनेर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, या भागातून हे बरेच मल्ल या आखाड्यात येत असतात. आणि या ठिकाणी ग्रामस्थ पूर्वीपासून रेवडी आणि गुडीशेव देऊन लहान लहान मुलांच्या कुस्त्या लावतात. त्यानंतर इथून 101 रुपयापासून तर 11,000 रुपयापर्यंत या ठिकाणी कुस्त्या झाल्या. त्या कुस्त्यांमध्ये चांदीची गदाही देण्यात आली. या यात्रेसाठी पाटबंधारे खात्याने लिंबा उजव्या कालव्याला पाणी सोडलं होतं. त्यामुळे येथील येणाऱ्या भाविकांना पाण्याची सोय झाली होती. मुख्यतः या 2 दिवस चालणाऱ्या ह्या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. सध्या उष्णता जास्त आहे, तापमान वाढलेलं आहे, तरीसुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात वाहनं घेऊन या ठिकाणी येऊन या यात्रेचा आनंद.
चला खेळा. कुस्ती निकाली झाली पाहिजे आणि झटका करून दाखवायचा आहे. झोपत नाही बसायचं गौरव खेळामध्ये. आणि एक शिंदेवाडीचा आहे.
चला, शिरापूरचा पैलवान आहे, 1000 रुपये. निकाली झाली तर इनाम दिला जाईल. चला, शिंगजोड द्या, 1000 रुपये.
कवठ्याचा पैलवान शिरूर केसरी आहे.
चला, शिंगजोड द्या.
दोन्ही पैलवान अगदी तुल्यबळ.
चला, कुस्ती निकाली झाली तर इनाम दिला जाईल 1200 रुपये. शिंगजोड द्या.
धन्यवाद. शिंदेवाडीच्या मुलाने कुस्ती निकाली केलेली आहे.
चला.
सरपंच, शिरापूर आणि शिर्डी 2500 रुपयाची कुस्ती होती. 500 रुपये यांना द्या.
कुस्ती रंगतदार आहे, प्रेक्षकांनी टाळ्यांची साथ द्या. चला, मध्ये बोलू नका कोणी, मध्ये बोलू नका.
शांततेत कुस्ती बघायची.
मध्ये बोलू नका.
आडू नका, टाळ्या टाळ्या वाजवा टाळ्या. ऐका लोक, हा पैलवान शिरापूरचा आहे, याच्यावरती 2500 रुपये इनाम आहे. ऐका लोक, हा पैलवान कवठ्याचा आहे, याच्यावर गावचा 1000 रुपये इनाम आहे. याला सिंजोड द्या, सिंजोड 1000 रुपये इनाम आहे. डॉक्टर सुभाष पोकळे यांचे 200 रुपये, अर्जुनदादा मुखेकर यांचे 100 रुपये, विलास पंचरास यांचे 100 रुपये, बबन वाकरे चेअरमन यांचे 200 रुपये, सरपंच किसनराव हिला यांचे
चाटे साहेब 200 रुपये.
खेळा आता.
या ठिकाणी पांडुरंग चिमाजी मुंजाळ यांच्याकडून या निकाली कुस्तीसाठी 100 रुपये, चाटे साहेब 200 रुपये. हा पैलवान शिरापूरचा आहे, सिंदूर द्या. शिरापूरचा पैलवान आहे.
सोडा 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 सोडा.
सातशे.